हॅलो, हाय गाईज, आज आम्ही जाणार आहे अं, नव्याला चॉकलेट घेऊन देण्यासाठी. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तिला चॉकलेट कोणतं आवडते आणि कसं आवडते ते. आज ते चॉकलेट घेण्यासाठी आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये. चला तर मग भेटू.
बघा, आता आम्ही चाललेलो आहोत गाडी. कोणती गाडी घ्यायची पप्पा?
ठीक आहे.
गाडी घ्यायची बघा पप्पा. आता आम्ही आलेलो आहोत दुकानवर. मेरे को पहले सोचना पड़ेगा, पता नहीं.
कोणतं? Oreo, Oreo skill,
Yes, Oreo silk हे वाला.
Oreo skill.
Silk silk silk, Oreo silk.
कुठलं घ्यायचं? ओरिओ स्किल नाही दाखव.
Yes, Oreo Oreo silk हे वाला.
घे बाई.
हे बघा, मी ओरिओ सिल्क घेतलेला आहे. आता मी खाणार भाई, फर्स्ट टाइम सिल्क खात आहे. <laughs> आता खुशी लय मोठी होत आहे माझी. हे बघा, आम्ही सिल्क घेतलेलं आहे. आता घरी जाऊन पडणार आहे याला. मस्त आहे. पैसा ही पैसा होगा. हा गाईस, बघा, आता आम्ही घरी जातो सिल्क घेऊन. मजा येते गाईस. हाय गाईस, आता आम्ही पोहोचलेलो घरी. आता मम्मीची रिॲक्शन पाहू कशी आहे. मम्मी, अरे आम्ही मी कुठे गेली? आ, इकडे पण नाहीये, वरी गेली असेल कपडे घालायला. आता ना आपण लपून टाकू तरी मला काहीतरी शोधत नाही. सोप्या जागेवर, चांगल्या जागेवर लपवले मस्त. आता बघा, दोन मिनिटात मम्मी खाली येते. आपण चॉकलेट इकडे लपवलेलं आहे. कुठे गेला? त्याच्यामध्ये लपवलेलं आहे, शोधायला हवंय. मग कोणाला दिसणारही नाहीये. आता यायचा वेट करू. बघा, आता मम्मी आलेली आहे तिकडे. सरप्राईज, पैसा ही पैसा. बघा मम्मी, आम्ही ना तुझ्यासाठी चॉकलेट आणलेलं आहे.
अरे बापरे.
हा, तुला नाही का शोधायचं आहे घरामध्ये?
नाही जमलं.
पहिल्या खोलीमध्ये जायचं शोध. मम्मी शोधणार आहे. पैसा ही पैसा. बघा, हा, हे बघा, ते याच्यात असू शकते, याच्यात असू शकते. हा, पहिल्याच घरामध्ये आहे, पण पटकन ठेवून ये.
चल, पहिल्या घरामध्ये चॉकलेट
कुठे चॉकलेट माझं?
आता तुला शोधा लागणार आहे.
कुठे कुठे?
इकडे पण असू शकते, याच्या खाली, इकडे इकडे, याच्यात त्याच्यात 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 नाही. बघ, तिकडे असू शकते, पोत्यात असू शकते, कुठेही असू शकते. <laughs> माय गॉड, सापडला सापडला बरं. इकडे नाहीये, पोत्यात असू शकते. येऊन सांग. ओ my God.
कोण आणलं?
पप्पा ना, पप्पा आणलं. बाई, आता मम्मी फोडणार. सिल्क ओपन करिएगा. ओ ओरियो वाला सिल्क है.
Oreo silk.
Yes, hard shape होणार.
ए मस्त मस्त मस्त.
इथून काढायचं आहे. फाटू दे, फाटू दे. नाही बाई, पैसा येत.
नाही, सिल्वर पेपर आहे बरं.
हा, सिल्वर.
सिल्वर सिल्वर किती छान आहे.
ओ
अरे बापरे,
my God,
कसं वाटलं चॉकलेट? आणि चॉकलेट खायला कोणाकोणाला आवडते ते पण सांगा.
बोले मी फर्स्ट आहे चॉकलेट.
आमच्या पिऊला खूप चॉकलेट आवडते, एवढे चॉकलेट खाते ती,
मी दररोज एक ना एक चॉकलेट खातच असतो, खातच असतो म्हणजे खातच असतो.
खूप चॉकलेट खाते, खूप खूप.
एक दिवस असं नाही की चॉकलेट हे खाल्ला म्हणजे.
ए बघ किती छान छान आहे. कोणा कोणाला चॉकलेट आवडते? मला तर खूप आवडते, पण मी खात नसते. या बघ चॉकलेट खायला, लवकर लवकर. मोबाईल साडी घ्यायला मागं पुढे पाहिलं. आणि दोनशे दोनशे तीनशे चॉकलेट आणता
गाईज, आम्ही रडलो वगैरे काही नव्हतं. पप्पा म्हटले घेऊन देतो म्हणून घेतलं.
आहे का डोकं जरासं?
नाही ना,
पिलं का? घे, पी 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 पी. मग दुसरा आण.
अगं
मला पियायचं नाही, आण दुसरा.
असं भांडण चालू असतात आपले दिवस.
भांडणाची सुरुवात करू नका बरं. काय गरज नाही एवढं मागायचं चॉकलेट आणायचं? तुम्हाला पैशाचं काहीच वाटत नाही का?
नाही का?
अहो, काही नाही वाटत. मला लय वाईट वाटलं.
काय करू, काय वाटणार आहे? लेकरं खायचं म्हणलं
तुम्हाला काय सांगितलं मी? फक्त पाच रुपयाचं चॉकलेट आणले लेकरा, तुम्ही एवढं कशाला आणले? दोनशे
पाच रुपयाचं एवढे
दीडशे
तीनशे चॉकलेट आणता का?
येते,
रुपयाचं ऑर्डर केलं.
मग दोनशेच घेऊन आले काय आहे का?
आणि त्याच्यात पन्नास रुपये डिलिव्हरी चार्ज.
कॉमन सेन्स, कॉमन
पाच रुपयाचं एवढं चॉकलेट येते, फक्त एवढं. एवढं पण नाही, एवढंच येणार आपल्या इथून एवढं आमच्या इथे.
हे केवढं दाखव बरं एकदा.
कॉमन सेन्स नावाची गोष्ट आहे का तुमच्या डोक्यात?
हे दोनशे रुपयाचं एवढं होतं काय बघा, एवढं होतं. तर यांचे दोनशे रुपये नाही घेणार मग किती घेणार? कुछ भी बोल देते आप, कुछ भी कुछ भी.
कॉमन सेन्स नावाची आहे का डोक्यात तुमच्या काही?
नाही ना.
मला लय राग येतो बरोबर तुम्हाला तुमचा, तुम्ही चांगले वागत हा.
अरे भूक
आता कसं कसं वापस आलं
काहून एवढं मागं चॉकलेट आणलं मला पाहिजे?
पाहिजे म्हणजे काय आता काय हे काय आता खाल्लेले चॉकलेट दे बरं.
ते पैसे म्हणजे अंगठ्या दोनशे रुपये. ते बॉल द्या, हे कागद दे, कागद देऊन दे त्याला, हे घे म्हणा तो चॉकलेट.
चॉकलेट खाल्लेलं देतो.
हाय.
चॉकलेट इकडे काय घे मग
कसं काय म्हणजे
आता मग मी अर्ध खाल्लेलं कोणीच नसतं जास्त.
ते जराशी माती भरायची आणि ते चिपून दोन हप्ते म्हणून लागली मला बाजारला यायचं. काहून बाबा महिना झाला. हा बाजारला यायचं नेता का मग तुम्ही बाजारले नेता?
बोला.
मला पाणीपुरी खावायला लागली अशी पाणी टाकून तिथं, पण तुम्ही नेता मला?
काच तू डायटिंग वर नास का? डायटिंग वर
डायटिंग वर नाहीये, बंद केली मी डायटिंग.
का बरं?
मी पागल म्हणलं, पैसे माझं डोकं दुखा लागलं आता.
बरं झालं तू काय तू काऊन नाचती का?
कॅमेरा गेला, कॅमेरा गेला, गेला गेला गेला. मला वाटलं मग माऊ.
पहिलेच गाडा चाले ना, धंदा होईना बरोबर, तेवढं पण समजत नाही तुम्हाला. हं? काल किती कॅश मध्ये फक्त अकराशे रुपये आले आणि त्याच्यात तुम्ही दोनशे रुपये लेकराला खर्च करता. हा मग मा काय मला लय असं टेन्शन लागलं रे बापरे. दोनशे चॉकलेट ते एवढा कसा पिसा माणूस आहे.
बारा वाजून फिफ्टी नाईन मिनिटे झाले.
पाच रुपये चॉकलेट दिला असतं पोरी खुश झाली असती ना. तिला काय दोनशे चॉकलेट पाहिजेच नव्हतं.
आता कवाच नाही म्हणत ती.
खवा नाही माझ्या दररोज चॉकलेट पाहिजे आपल्याला.
बाहेर जायचं ना आपले काही घरातच लावलं वाटते, किती लावली होती पडली.
हो ना. झालं का? तू टिकली लावली का? टिकली लावली का?
आजकाल नवराच पडा लागला, दुसरा ठेवा लागते काय ते लावून लावून हो कपाळाले ठेवायचं म्हणजे दुसरं लावून ठेवा लागते का कपाळाले हे म्हणा लागले.
धन्यवाद गाईस.